मित्र हो, तुम्हाला धानोरा रोडकडे जर तुम्हाला कोणाला प्लॉट लागत असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान डेव्हलपमेंट झालेलं आहे. रोडसुद्धा झालेला आहे. याच्यामध्ये रोडाचं बांधकाम आता चालू आहे. त्या साईडला तुम्ही बघू शकता रोडाचं बांधकाम चालू आहे आणि हे नालीचं बांधकामसुद्धा झालेलं आहे. आणि तुम्ही जबरदस्त शानदार तुम्ही लेआउट बघू शकता. तुम्हाला जिथं जिथं तिथं तुम्हाला पाहिजे असेल त्या ठिकाणी तुम्हाला हे लेआउट तुम्हाला भेटेल. धानोरा रोडाकडे, गडचिरोली ते धानोरा रोडाकडे हॉटेलच्या मागेमध्ये हे लेआउट पडलेलं आहे. तुम्ही हे बघू शकता. त्याच्यामध्ये गार्डन वगैरे तुम्ही बघू शकता. गार्डन वगैरे आहे याच्यामध्ये. गार्डनच्या मागे हे लेआउट वगैरे पडलेलं आहे. कंपनीनं एकदम जबरदस्त याच्यामध्ये डेव्हलपमेंट करून ठेवलेलं आहे. तुम्ही हे सुद्धा बघू शकता. तुम्ही आता हे सर्व कामं, रोड काम चालू असल्यामुळे, थोडं हे रोड काम वगैरे चालू असल्यामुळे हे तुम्हाला आता ते छान वाटत नसेल, पण हे आता हेच काम चालू असल्यामुळे हे सर्व कंप्लीट झाल्यानंतर अतिशय अजून छान दिसणार. आता बघू शकता, हे नालीचं काम झालेलं आहे आणि हे लेआउटसुद्धा जबरदस्त याच्यामध्ये पडलेलं आहे आणि काही काही प्लॉट जे आहेत ते बुकिंग झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. जिकडं तिकडं तुम्ही बघू शकता. ह्या नंबरचे 12 नंबर, 13 नंबर, 14 नंबर जे काही लेआउट आहे, 12 नंबर, 13 नंबरचे लेआउट उपलब्ध आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तुम्हाला हे पूर्ण व्ह्यू घ्यायचा मी काम करतो, पूर्ण व्ह्यू घेऊ शकत आहोत. बघू शकता, हे 12 मीटरचा रोड आहे. टोटली तुम्ही बघू शकता, हे 12 मीटरचा रोड असल्यामुळे तुम्हाला <clears throat> ज्याच्यामध्ये टोटल 12 मीटरचा रोड भेटेल तुम्हाला. आणि प्लस या साईडला हा जो रोड 12 मीटरचा गेलेला आहे, टोटली जे रेल्वेचा जो रोड येऊन राहिला त्याच्यामध्ये जाऊन टच होणार आहे. हा रोड तुम्ही बघू शकता. हा रोड सीधा डायरेक्ट जे रोड रेल्वेचं जे हे रोड येऊन राहिला त्याच्यामध्ये हे जाऊन टच होणार आहे. आणि हे बघू शकता, हा जो रोड आलेला आहे, हा रोड आपण तुम्ही बघू शकता की जे हायवे आहे धानोरा, गडचिरोली ते धानोरा हायवे, त्याला जाऊन टच झालेला आहे. ते सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान डेव्हलपमेंट झालं आहे. आणि ज्यांना कोणाला जे लागत असेल प्लॉट, तर ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि या पर्सनली प्लॉट तुम्हाला व्हिजिट करून दाखवू आणि जे तुम्हाला आवडी निवडीनुसार, तुमच्या चॉईसेबलनुसार तुम्हाला प्लॉट डन करून देऊ. आणि मी तुम्हाला आशा करतो की तुम्ही जेवढ्या लवकर मला कॉन्टॅक्ट कराल तेवढ्या लवकर तुम्हाला चांगला चांगला प्लॉट तुम्हाला भेटू शकते. आणि तुम्ही पाहू शकता, आणि काही ना काही प्लॉट याच्यामध्ये जवळपास 50 ते 60 प्लॉट याच्यामध्ये रजिस्टर झाले आहेत. याच्यामध्ये जवळपास 120 प्लॉट याच्यामध्ये पडले आहेत. तुम्ही याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर त्या साईडला तुम्ही ते ओपन प्लेस, गार्डन वगैरे आहे, याच्या इम्युनिटी पेश वगैरे याच्यामध्ये, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आता कामाला सुरुवात झालेली आहे. आता हे रोडाचं जे काम आहे, नालीचं काम आहे, टोटल याच्यामध्ये सुरुवात चालू आहे. अजून ज्यांना कोणाला प्लॉट बुक करायचं असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पर्सनल व्हिजिट करू शकता. धन्यवाद.